नमस्कार, मी कल्याणी. सकाळची कामे चालू आहेत. गॅस ते सगळं आवरून घेतलं, भांडी बिंडी झाले, असं आवरलंय किचन. इथे मांडणीतली भांडे आहेत मैत्रिणींना आमचे. आमचं किचन असं आहे. इथे फ्रीज आहे. असं आमचं पूर्ण किचन आहे. अशी माग झाडी बिडी दिसतात इथे. आज मी घेवड्याची शेंग बनवली मुलींच्या डब्यासाठी, सुक्की बनवली आहे अशी. चपाती बरोबर खायला घेवड्याची शेंग खूप छान लागते मैत्रिणींनो. तुम्हाला आवडते का कमेंटमध्ये सांगा. पहिल्यांदाच मी घरातला व्हिडिओ शूट करत आहे. किचन आवरून घेतलं, आता देवपूजा करून घेतली. असं आहे देवघर, साधच आहे. मधल्या रूम मध्ये बनवून घ्यायचं आहे. देव ठेवायला जागाच नाही, देवघर ठेवायला सगळीकडे सामानच आहे. तात्पुरता असं ठेवलं आहे साध्या पद्धतीने. आता घर पुसून घेते. काय झालं बाळा तुला? काय भेटलं बक्षीस? हम्म, कशात नंबर आता?
नमस्कार, माझं नाव श्रेया महादेव वाघमारे. वैयक्तिक खेळ बदक चाल मध्ये दुसरा नंबर आला आहे. खेळ रस्सी खेळ श्रेया महादेव वाघमारे पहिला नंबर आला आहे, प्रथम क्रमांक.
ट्रॉफी पण भेटली, पण शाळेत आहे ना? हा, आणि ही गळ्यात आ दिलंय ना? हम्म. आणि चुटकी बघा कशी रडती कोपऱ्यात बस. सगळी काम आवरून झालीत. आता जेवण करून शिलाईचं काम करायचंय. काल रात्री साडेबारा वाजेपर्यंत ही काम करत होते. हा एक ब्लाऊज शिवून टू पीस कटोरीचा ह्या सहा साड्यांना पिको फॉल केले.
हे सगळे कस्टमरचंच आहे. ठेवायला जागा नाही, टेबलच केलाय. हे चार ब्लाऊज घरातली काम आवरून दोन दिवसात शिवायचे आहेत. जिना आहे वर जायला. अजून कडनी बसवून घेतलं नाही ग्रिल. वरती असं आहे आमच्या टेरेसवर. खाली जागा नाही म्हणून वरतीच मेकअपचा आरसा ठेवलाय असा. इथं कपडे अडकवायला केले. अशी कपडे वाळायला घालायला जागा आहे. वाऱ्याने साडी पडती खाली. इथं पक्षी आहेत झाडावर बसल्यात. असे टेरेसवर अशी कपडे वाळायला घातल्यात. दुपारच्या तीन वाजल्यात काम आवरायला सगळं व्हायला. ठेवली. असं वातावरण आहे सगळीकडचं. असं सूर्य दिसतोय वरती. व्हिडिओ काढाय आल्यामुळं थोड्या वेळ उन्हाला थांबले. आता जेवण करून घेते आणि शिलाईचं काम करत बसते. वरती ठळक दिसतंय कॅमेऱ्यात, खाली दिसतच नाही चांगलं. असं आहे. चला आता भूक लागली मला, जेवण करते आणि शिलाईचं काम करते. या जेवायला तुम्ही पण. उन्हाला थांबले तर खाली जाऊशीच वाटत नाही, लय थंडी वाजते. अजून लय गार लागते संध्याकाळ झाली की. मशीनवर बसू वाटत नाही शिलाईचं काम करत, एवढं बर्फागत हातपाय होतात, गार पडतात. दीदी गेली
नाही गेली.
गेली तिकडं खेळायला आजीकड, तिच्या तिच्या आजीकड गेली. चिव आलाय खेळायला घरी आमच्या. दीदी खेळायला ये, बोलव.
दीदी
मी आलोय खेळायला म्हण.
मी आला खेळलं म्हणून.
मला करमत नाही, ये लवकर म्हण. हा नाही खेळायला करमत नाही.
हे बहुत लागलं मला.
लागलं का? हम्म, कुठं लागलं? पायाला?
नाही मला मला
मशीनला लागलं ना पाय, मारलं ना?
मशीनने मारलं.
होय.
नाही.
कुठं गेली श्रुती दीदी? हा कुठं गेली?
शान खेळते. शान मला
खेळ. कसा घसरगुंडी खेळतोय, त्याला लय आवडते घसरगुंडी चिवला, हा नाही लय आवडते ना.
मुंडी बस
बेबी काय करतोय? बेबी
मुंडी बस
बेबी काय करतोय?
मुंडी बसते
बेबी कुठे?
मुंडी बस.
मुंगी काय करत नाही, काय करत नाही, नाही चावत, नाही चावत तुला, नाही चावत. इथं आमची तुळस आहे. चिव घालायला लागला चप्पल, आता घरी चालला का? हा बस की खेळ. इथं पपईचं झाड आलंय, किती पपई लागलेत, पिकं नाहीच पण हिरव्याच आहेत. किती दिवस झालं. इथं पण एवढ्या आल्यात, पिकतच नाहीत. चिव ये इकडं. पपई खायची का तुला? पपई पपई खायची? कच्चीच आहे, पिकतच नाही पण. हम्म कच्चीच आहे, कच्चीच आहे पपई, पपई कच्ची आहे. हा
हे बघ काय चालू ते काय चालू ते
हम्म इथं इथं खाली फिरव गाडी, खाली कुठे आहे गाडी? गाडी घे, घे गाडी.
नाही
असं फरशीवर पळव हो खाली.
नाही सोपत ते गाडीला,
आ
सोपत ते गाडीला
ओके इथं इथं ओके इथं खेळ, खाली खेळ की इथं.
ना नाही नाही सोपत ते गाडीला,
काय होतंय?
सोपत ते गाडीला, सोपत ते. बुम बुम.
बेबी कुठे आहे? बेबी
बीबी ना झोपते गाडी
हम्म झोपलाय बेबी,
गाडी झोपला.
झोपला होय. आता मी ब्लाऊज शिव ब्लाऊज शिवायला पेपर कटिंग कापून घेते. फ्रिन्स कटचा ब्लाऊज. ती नको चिव, चिव नको कापू ते, मला माप काढायचं त्याच्यावर. ओक ती कापड काप, कापड ओक ही काप, ही ती कापती, ती कापती, ती कापायचं, ती कापायचं खालीच.
नाही हे आ
चिव मला माप टाकून देना ब्लाऊजचं. अरे ती तोडशील बाबा. अस्तरचा ब्लाऊज आहे, माप काढून ब्लाऊज. आता फ्रिन्स कट ब्लाऊज कट करून घेतला आहे, आता शिवायला घेते. असे कट करून घेतलेले सगळ्या घरातून पेपरच पिसाचच आहे.
ही माप आहे. बसले मशीनवर ब्लाऊज शिवायला. चला आता शिवल्यानंतरच दाखवल. दाखव थोड्या वेळ. बसले मशीनवर ब्लाऊज शिवायला. चला आता ब्लाऊज शिवल्यानंतर दाखवते. पुढं आणखी जरा बघायचं. मोठा गळा काढत आहे. असा चौकोनी बॉक्स आखून घेतलाय. आता गळ्याला आकार देते. खडूस संपलाय अगदी चॉक. ठळक दिसतंय का ग?
अगं बोलते कशाला?
असा हा लोट्या गळ्याचा आकार देऊन झाला आहे. कापून झाल्यावर किती छान आकार आला आहे. आता शिवल्यानंतर बघा किती छान दिस झाला शिवून ब्लाऊज. प्रिन्स कटोरी आहे तो, घातल्यावरच त्याचा शेप कळतो कसा आहे तो. झाला शिवून पूर्ण ब्लाऊज प्रिन्स कटचा. लोटा गळा घातल्यावरच त्याचा शेप दिसतो कसा आहे तो. चला आता इथंच व्हिडिओला स्टॉप करते.